नमस्कार, जे डब्ल्यू किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण चविष्ट रुचकर अशी पोळीच्या चुरम्याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी येथे मी सकाळच्या शिल्लक असलेल्या तीन पोळ्या घेतल्या आहेत. एक छोटा कांदा बारीक चिरून घेतला आहे. कोथिंबीर धुवून चिरून घेतली आहे. थोडे गोडे तेल, एक चमचा शेंगदाण्याची चटणी, एक चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा, एक चमचा कैरीचे लोणचे, थोडे तळलेले शेंगदाणे, कढीपत्ता, चवीनुसार मीठ. या पोळ्यांचे असे जाडसर तुकडे करून घेऊ. शिल्लक पोळ्या उरल्या की आपण वेगवेगळ्या प्रकारे काहीतरी करून खातोच. कधी दूध पोळी खातो, कधी गोड चुरमा, पण हा चुरमा खूप छान लागतो. आमच्याकडे तर सर्वांना आवडतो अगदी असा कच्चा चुरमा. आपण फोडणी न देताच करणार आहोत हा चुरमा. मी पोळ्यांचे असे जाडसर तुकडे करून घेतले आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यात आपण थोडे बारीक करून घेऊ. मिक्सरचे मोठे भांडे घेतले आहे, त्यात आता पोळीचे तुकडे टाकून घेते. थोडे बारीक करून घेऊ आपण आता. मिक्सरच्या भांड्यात पोळीचा चुरमा छान बारीक करून झाला आहे. थोडा जाडसर ठेवला आहे मी, एकदम बारीक पण नाही केला आहे. भांडे घेतले आहे, त्यात मी आता बारीक चिरलेला कांदा टाकून घेते आहे. पोळीचा चुरमा आपण कच्चाच करतोय, फोडणी न देताच कच्चाच करणार आहोत. कोथिंबीर टाकते थोडी, मिरचीचा ठेचा, मीठ टाकून घेते. कांदा आणि कोथिंबीरीला मीठ लावून घेते. मिरचीचा ठेचा व मीठ छान मिक्स करून झाले आहे कांदा आणि कोथिंबीरीमध्ये. आता आपण बारीक केलेला चुरमा टाकून घेऊ. चुरम्यात मी शेंगदाण्याची चटणी घेतली आहे. आपण कुठलीही चटणी घेऊ शकतो, साधं लाल तिखटही टाकू शकतो आपण चुरम्यात. खूप छान लागतो हा चुरमा. कैरीचे लोणचे छान, कैरीच्या लोणच्यामुळे खूप छान लागतो हा चुरमा. आपण पोळीचा करतो तसाच भाकरीचाही करू शकतो आपण असाच. आता थोडे तेल टाकून घेते मी, तीन चार पळी तेल टाकते. छान मिक्स करून घेऊ आपण.
थोडा हाताने छान मिक्स करते मी आता. छान मस्त चूरमा तयार झाला आहे. गॅसची काही गरज नाही, अशी बाहेर हॉस्टेलला राहणाऱ्या मुलांना पण असं छान करता येतो. थोडे तळलेले शेंगदाणे टाकते मी, कढीपत्ता. छान चूरमा तयार झाला आहे मस्त. छानसा सर्वांना आवडेल असा झटपट होणारा पोळ्यांचा चूरमा तयार झाला आहे. चवीला खूप छान लागतो. तर मग आपण पण या पद्धतीने चूरमा घरी नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.